तर माझी सातवी टर्म आहे. गेले सहा टर्म नागरिकांनी मला भरघोस मतांनी निवडून दिलंय. अतिशय चांगलं काम करणारा एक उमेदवार या दृष्टिकोनातून माझ्याकडे पाहिलं आणि मी त्यांच्या त्याच्यात उतरलो. एकनाथरावजी शिंदे आमचे पक्षाध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री सगळे एकनाथरावजी शिंदे आहेत. त्यांनी एवढं चांगलं काम केले, त्यांचं त्यांचं धडाडीचं कार्य, त्यांची लाडकी बहीण असेल आणि जाग्यावर निर्णय देणे, त्यामुळं धनुष्य सगळीकडे पोचलेले, अख्खा महाराष्ट्र भगवामय झालेला आहे. Rajiv Gandhi Academy of E Learning, C B S E I I T training विना दप्तराची आणि ई लर्निंग हे शिक्षण सगळ्यांना आवडले. ज्युनियर के जी ते बारावी, आता बारावीच्या पुढचं पण आम्ही इंजिनिअरिंग कॉलेज काढतोय आणि आमचं शिंदे साहेबांचं त्याच्यावर चर्चा झालेली आहे. इंजिनिअरिंग कॉलेज काढलं की मुला मुलगा डिग्री घेऊन बाहेर निघेल. त्याच्यामुळं एक चांगला आपण तरुणाला तयार करणं आणि त्याला होत करू, त्याला स्वतःलाच स्वतःच्या पायावर उभं राहणं असं त्याला आपल्याला करायचं आहे. मी ब्याण्णव साली निवडून आलो तर घराघरात पहिले सार्वजनिक नळकोंडळ काढून घराघरात नळ दिलेत स्वतंत्र. लो लोकांच्या मूलभूत सुविधा काय असतात, रस्ते, लाईट, पाणी, त्यांना चांगले शौचालय, हे सगळं पहिल्या टर्ममध्येच माझं संपलं. पण दुसऱ्या टर्ममध्ये मी बागुल उद्यान, नाला गार्डन, अतिशय सुंदर असं बागुल उद्यान केले. इथं भीमसेन जोशी कला दालन केले. आपण पाहिलं तर art gallery, open art gallery, इथे इतकी सुंदर आर्ट गॅलरी, जहांगीरची आर्ट गॅलरी नसेल अशी आर्ट गॅलरी आहे. इथं मिरर मेज आहे, म्युझिकल फाउंटन सिंगापूरला लाजवल असं म्युझिकल फाउंटन आहे. आत्ताच आपण त्याच्यावर बांगलादेशाचा आपण स्वातंत्र्याचा एकाहत्तरचा वॉर दाखवला होता त्या पाण्याच्या पडद्यावर. इथून आपण आलो तर आपण सेवन वंडर, जगातली सात आश्चर्य कुठं आहेत, आपण जाऊ शकत नाही, पण त्याचं मिनिचर करून सेवन वंडरची बाग यशवंतराव चव्हाण उद्यानात केली, फोर डी थिएटर केले. इथून आपण आलो तर तळजाईला मुलांना खेळायला स्टेडियम केले, सहदेव शिंदे स्टेडियम. आपण प्लॅनिटोरियम केले, अतिशय सुंदर नेहरू प्लॅनिटोरियमला लाजवल असं प्लॅनिटोरियम केलेलं आहे. आपण ग्रे वॉटर प्रकल्प, आंघोळीचं आणि किचनचं पाणी स्वतंत्र करून ग्रे वॉटर प्रकल्प केला आहे. आज तळजाईला पन्नास लाख लिटर रोज पाणी जातंय.
मग स्मार्ट बस स्टॉप असतील, बरंच काही कामं इतकी केलीत की सांगता येणार नाही एवढी कामं केलेली आहेत. नाला गार्डन असेल, रस्ते सुशोभीकरण असेल, ट्रॅफिकचं प्लॅनिंग असेल, मुलांना चांगले संस्कार असेल. काशी यात्रा अख्ख्या देशात आमची गाजतीये. आज सत्तर हजार आईवडिलांना काशी यात्रेला आम्ही आजपर्यंत घेऊन गेलोय. आम्ही इलेक्शनसाठी नाही कधी नेली ती. आम्ही ते नेत असताना लोकांना एकच डोक्यामध्ये होतं की आईवडिलांची सेवा ईश्वर सेवा. पाच ज्योतिर्लिंग असतील, आपल्या अष्टविनायक असेल, अशा अनेक गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. अजून करायच्या खूप बाकी आहेत. त्यावर मला आता पहिलं पुण्याचं ट्रॅफिकचा प्रश्न मोठा आहे. S C M T R मार्गी लावायचा आहे, तो लागला तर ट्रॅफिकचा प्रश्न आपला सुटेल. त्यानंतर सध्या आपण बघितलं विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक नगरी, पण इथं विद्या जी आहे ती इतकी महाग झाली आहे की सर्वसामान्याच्या आवाक्याबाहेर आहे. ज्युनियर के जीला टाकायचं तर दोन लाख रुपये पहिली फी भरायला लागते. तर मी पहिलं महिलांना शंभर टक्के आपल्या कॉलेजपर्यंतचं शिक्षण हे फ्री करा असं राज्य सरकारला आणि महापालिकेच्या माध्यमातून करणार आहे. हे झाले की आपल्याकडे ड्रग्सची सिटी म्हणून ओळखायला लागले. म्हणजे बिहारला ओळख ओळख म्हणजे आता ते पुण्याची ओळख वेगळीच व्हायला लागली. म्हणजे पुण्याची ओळख मिटवायची, ते ड्रग्ज रॅकेटच संपवायचं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की महिला सुरक्षित नाही, महिलांना उद्योग नाही. आम्ही उद्योग भवन महिलांसाठी बांधणार आहोत. अम्युनिटी स्पेस आमच्या पडू नयेत. स्लम फ्री पुन्हा आम्हाला करायचं आहे की स्लम घेताना त्याला चांगले संस्कार, विचार, चांगल्या त्याला राहील असं चांगलं घर त्याला मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही नवीन एक नियम तयार करतोय. एस आर एमध्ये नियमाची दुरुस्ती करतोय. शिंदे साहेबांकडेच एवढी खाता असल्यामुळे तो आम्हाला एक चांगला त्याचा फायदा होईल की या सगळ्या गोष्टी अजून अर्धवट आहेत, त्या पूर्ण करायलाच पाहिजे. मुळशी डॅममधून मला पाच टी एम सी पाणी आणायचं आहे. एस टी पी आज व्यवस्थित नाही आहेत. आपल्याला पाणी रिसायकल केलंच पाहिजे. ते रिसायकल पाणी करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे. कचरा निर्मूलन आपण आड आपण अडीच हजार टन कचरा आहे, आपण फक्त सॅग्रिगेशन करतो, नेऊन डम्पिंग करतो. तो रिसायकल झाला पाहिजे, त्याचा वापर होऊन परत त्याच्या कचऱ्यापासून विटा करण्याचा प्रपोजल मी आणलं होतं. विद्युत करू शकतो, अजून अनेक प्रकारचे गॅसेस तयार करू शकतो. की गार्बेज झिरो करायचं आपल्याला, राख झाली पाहिजे त्याची, असं करायचं आपल्याला. ते आमच्या शिवाय त्यांचा कोणाचाही महापौर होणार नाही. आमच्या एकनाथरावजी शिंदे साहेबांशी चर्चा केल्याशिवाय पुण्याचा महापौर ठरणार नाही, एवढी संख्या आमची नक्की येईल. मग त्या तडजोडीत कधी महापौर शिवसेनेलाही मिळू शकतं. अशा सगळ्या अनेक गोष्टी जर तरवर नाही, पण एवढं खात्रीने सांगतो की चांगली संख्या शिवसेनेची येणार. आणि जर त्यांना कुठलाही पदाधिकाऱ्याचा असेल तर शिवसेना प्रमुख एकनाथजीराव शिंदे यांच्याशी बोलल्याशिवाय पुण्यातला पदाधिकारी ठरणार नाही.